सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीतर्फे दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या ग्रंथ महोत्सवाला आजपासून उत्साहात सुरुवात झाली. सयाजीराव महाविद्यालय येथे ग्रंथदिंडीचा शुभारंभ रयत शिक्षण संस्थेचे सचिव विकास देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. पुस्तकांच्या माध्यमातून ज्ञान, संस्कार आणि समाजजागृतीचा संदेश देणाऱ्या या ग्रंथ उत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, परिसंवाद, लोकवाणी, कवी संमेलन तसेच साहित्यप्रेमींसाठी विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वाचन संस्कृती जोपासणे आणि नव्या पिढीत पुस्तकांविषयी प्रेम निर्माण करणे हा या ग्रंथ महोत्सवाचा मुख्य उद्देश आहे, असे ग्रंथ महोत्सवाचे अध्यक्ष डॉक्टर यशवंत पाटणे यांनी सांगितले. या प्रसंगी कार्यवाह सरचिटणीस उपाध्यक्ष प्राचार्य लांडगे, कोषाध्यक्ष प्रदीप कांबळे, साहेबराव होळ आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनानंतर विद्यार्थ्यांनी आणि नागरिकांनी मोठ्या उत्साहात ग्रंथदिंडीत सहभाग नोंदवला.